म्हणजे म्हणतात बघा ते पुढे की तिसऱ्या व चौथ्या श्लोकापासून भगवंतांनी जे विवेचन केले त्यावरून एकूण 5 प्रकारच्या उपासना आपल्या ध्यानी येतात भक्तियोगाच्या. की पहिलं आहे निर्गुण ब्रह्माची उपासना करा, मग नंतर सांगितलं सगुण ब्रह्माची उपासना करा, मग नंतर सांगितलं अभ्यास योग करा, मग माझ्यासाठी कर्म कर, मत्कर्म पर, मग नंतर मद्योगमाश्रिता, हा माझ्यासाठी सगळं, माझी बुद्धी पण मला दे, मन पण मला दे, फलत्याग आणि मग सर्व कर्म फलत्याग, असं सगळं आतापर्यंतचं त्यांनी 12व्या अध्यायात आपल्याला सांगितलं. मग हा जो कर्मफलत्याग आहे हा काही एकदम होत नाही ना, एकदम साध्य होत नाही. म्हणजे कर्म करायचे परंतु कर्मफलात न गुंता निस्पृह होऊन मोक्ष मिळवायचा हे विशेष आहे. कर्म करतानाच कर्मातून मुक्त व्हायचे हे भगवंताचे सांगणे आहे. आता माणसे कर्म करतात, फळेही चाखतात, परंतु त्यांची तृप्ती होत नाही. परंतु कर्मफलाचा त्याग केला म्हणजे कर्तृत्व आणि भोक्तृत्व दोन्ही ईश्वराचे असून आपण केवळ निमित्त मात्र आहोत असा शुद्ध भाव होणे यालाच कर्मफल त्याग म्हणतात. कर्मफल त्याग म्हणजे मानवाचे चित्त शांत होते. कर्मफल त्यागाचे गोड फळ म्हणजे मनाची चिरशांती होय. सर्व कर्मफलत्याग कसा साधावा? तर आता हा एकदम काही साधत नाही, तो क्रमाक्रमाने साधावा लागतो. त्याचे मार्गदर्शन त्यांनी खाली केले आहे. आपल्याला त्यांनी काही प्रयोग दिले आहेत की अशा पद्धतीने तुम्ही वागलं की तुम्हाला हळूहळू तशी बुद्धी होईल. कर्मफलत्याग कसा करावा? तर सुरुवातीला काय करायचं म्हणे, निषिद्ध कर्माचा त्याग करायचा. जे वाईट सांगितलेलं आहे शास्त्रांनी, जे निषिद्ध सांगितलेलं आहे ते करायचं नाही. अगदी सर्वप्रथम शास्त्रांनी जी कर्मे निषिद्ध म्हणून सांगितली आहे त्याचा सर्वथैव त्याग करावा. ती निषिद्ध कर्मे अशी आहेत. दुसऱ्याची वस्तू दिल्याशिवाय घेऊ नये, म्हणजे चोरी करणे. ती चोर कोणी जर दिल्याशिवाय आपण वस्तू घेतली तर ती चोरीच होते. निषिद्ध म्हणजे काय अजून, हिंसा करणे, परदारागमन करणे, ही झाली शारीरिक पापे. परधनाचा अपहार करण्याचा विचारसुद्धा मनात आणायचा नाही. मनाने दुसऱ्याचे अहित चिंतणे हे सुद्धा मनाचे मानसिक पाप घडतं. खोटा दुराग्रह करणे ही तीन मानसिक पापे आहेत. कठोर भाषण, खोटे बोलणे, चहाडी करणे, आदवा तद्वा बोलणे ही वाणीची चार पापे आहेत. म्हणजे इथे काय काय, शारीरिक पाप, मानसिक पाप आणि वाङ्मयीन पाप, वाणीने झालेलं पाप, असं त्यांनी सांगितलं आहे.
म्हणजे दुसऱ्याची वस्तू वा धन लुबाडणे, ती चोरी होते. व्यभिचार करणे म्हणजे एकपत्नीव्रत निष्ठेने पाळायला पाहिजे. ब्रह्महत्या, आत्मज्ञानी महात्म्याची हत्या करू नये, कारण अशा लोकोत्तर व्यक्तिमत्वामुळे समाजाची व राष्ट्राची धारणा होत असते. मद्यपान हे एक पापच आहे. मद्यपानामुळे मानवाच्या शरीराची नासाडी होते, मानवाचे पशुत रूपांतर होते. मग त्यांनी सांगितलं मद्यपान म्हणजे काय दारूच प्यायला पाहिजे असं नाही, अन्य कोणतंही व्यसन जर असलं तर ते पापच आहे. म्हणजे वरील चार महापापे असून सर्वथैव निषिद्ध आहेत. दुसरं असं सांगितलं त्यांनी, काम्यकर्माचा त्याग करायचा, कामना न करता कर्म करायचं <laughs> म्हणजे निष्काम कर्म. यज्ञ, दान, तप, उपास, व्रतवैकल्य हे सगळं लोक करतात, पण कशासाठी करतात? मला धन मिळू दे, मला पुत्र मिळू दे, माझं संकट जाऊ दे, ह्याच्यासाठी करतात. मग त्यांनी सांगितलं असं न करता चित्तशुद्धीसाठी कर्मे करावीत आणि या उपासनेमुळे आपण अधिकाधिक निस्वार्थी शुद्ध कसे होऊ ते पाहावे. कर्माचे फल लाभण्यासाठी म्हणून सकाम कर्मे करू नयेत, ती लोकसंग्रहार्थ करावीत. यज्ञ, दान, विशिष्ट पूजा ह्या सगळ्या कशासाठी की लोकांचं कल्याण होऊ दे याच्यासाठी कराव्यात. त्याच्यानंतर सांगितलं एषणांचा त्याग. एषणा म्हणजे इच्छा, वासना. त्याच्यामध्ये दारेषणा, वित्तेषणा, लोकेषणा अशा तीन प्रकारच्या एषणा सांगितलेल्या आहे. या तीनही प्रकारच्या एषणा म्हणजेच कामना हळूहळू कमी करून पूर्णतः त्यागाव्यात, त्याचा त्यागच करायला पाहिजे. दारेषणेमध्ये व्यभिचाराचे पाप होऊ शकते. दारा म्हणजे पत्नी, वित्त म्हणजे धन. वित्तेषणेमुळे मानव चोरीला प्रवृत्त होतो. लोकेषणेमुळे असत्य, दंभ, मद असे अनेक दुर्गुण मानवाला चिकटतात. लोकेषणा म्हणजे काय? लोकांनी मला चांगलं म्हणावं अशी मनामध्ये एक सुप्त इच्छा सगळ्यांच्या असते, ती सुद्धा टाकायला पाहिजे असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळे काय होतं, दंभ, मद असे अनेक दुर्गुण मानवाला चिकटतात. म्हणून या एषणा त्यागाव्यात. या तिन्ही एषणात पराकोटीचा स्वार्थ असतो, म्हणून एषणा त्यागाव्यात आणि निरपेक्ष सेवा करावी. ईश्वराची, मातापित्यांची, अतिथीची <clears throat> निष्काम सेवा करावी. ईश्वराने आपल्याला भौतिक सुखे द्यावीत, माता पिता अतिथी यांच्याकडून पैसा मिळावा, स्थावर जंगम मिळावे म्हणून केलेली जी सेवा असते ती सेवा होत नाही. तर त्या सेवेमध्ये प्रत्युपकाराची भावना नसावी असं त्यांनी सांगितलं आहे.
त्यानंतर समाजसेवा, राष्ट्रसेवा. समाजसेवा व राष्ट्रसेवेतही अशीच भावना असावी. समाज व राष्ट्र मला काय देणार असा विचार करण्याऐवजी आपण समाजाला काय देऊ शकतो, आपण राष्ट्राला काय देऊ शकतो आणि त्याप्रमाणे कृती करू शकतो, याचे सदैव चिंतन करावे. भक्तियोग किती अवघड आहे बघा, कळतो इथे आपल्याला. त्यानंतर असंग्रह करावा. संपूर्ण सृष्टीच नामरूपात्मक असल्यामुळे ती नाशवंत आहे असा विवेक आपल्या बुद्धीत उत्पन्न झाला पाहिजे की जे जे आहे ते सगळं नाशवान आहे, त्यामुळे आवश्यकतेपेक्षा अधिक संग्रह करू नये. <laughs> म्हणजे तो माणूस अनासक्त होतो. मग हळूहळू त्याची इच्छा कमी होऊन जाते की अरे हे काय सगळं जाणारच आहे, सगळं नष्टच होणार आहे, मग काय घेऊन करायचं आहे. ईश्वरावर श्रद्धा ठेवावी, आस्तिक्य भावाने उपासना करावी आणि ह्या त्यांनी आपल्याला त्यागाच्या पायऱ्या हळूहळू चढता येतील. मग असं हळूहळू संसारातल्या गोष्टीचा त्याग करत गेलो आपण हळूहळू, तर मग पुढे आपल्याला त्याग म्हणजे काय, म्हणजे आता त्यांनी काय सांगितलं, त्यागात शांती रनंतरम, की कर्मफल त्यागामध्ये सर्वश्रेष्ठ शांती आहे आणि तो सर्वश्रेष्ठ उपाय आहे हे आपल्याला त्यांनी सांगितलं. म्हणजे गीतेमधील 12वा जो अध्याय आहे हा, त्याच्यातला हा 12वा जो श्लोक आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे. कुठला आहे? श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्मफलत्यागस त्यागात शांतिरनंतरम. म्हणजे अभ्यासाहून ज्ञान श्रेष्ठ आहे, ज्ञानाहून ध्यान श्रेष्ठ आहे आणि ध्यानापेक्षा सुद्धा कर्मफल त्याग श्रेष्ठ आहे. कर्मफल त्यागाचं विशेष महत्त्व या श्लोकात सांगितलं आहे आणि म्हणून एवढं त्याचं विवेचन केलं, कारण तो अतिशय महत्त्वाचा श्लोक होता. आणि आता शेवटी ते सांगतात की हा सगळा अभ्यास केल्यानंतर आपल्या मनामध्ये असं येईल की सर्व कर्मफलत्याग करून मोक्ष मिळतो, मग भक्तिश्रेष्ठ का ज्ञानश्रेष्ठ? परत तेच मनामध्ये येतं की या दोन्हीपैकी भक्ती का ज्ञान यापैकी खरे कोणते आहे? <laughs> मग याचे उत्तर असे की दोन्ही मार्ग खरेच आहेत. सर्व कर्मफलत्याग हा सगुणोपासकांसाठी आहे, जे सगुणाची उपासना करतात त्यांच्यासाठी की कर्मफळाचा तुम्ही त्याग करू शकता. हे सगळं मला भगवंतानीच दिलेलं आहे, हे भगवंतालाच मी अर्पण करते आहे, सगळं मानसिकच करायचं आहे ना, त्यामुळे करू शकतो आपण. आणि म्हणून त्याचे महात्म्य 12व्या अध्यायात सांगितलेले आहे. आत्मज्ञानाचा मार्ग निर्गुणोपासकांसाठी आहे. ज्ञान पण श्रेष्ठ सांगितलेलं आहे, पण ते कोणासाठी? जे निर्गुणाची उपासना करतात त्यांच्यासाठी. मग त्याचं विवरण 13व्या अध्यायात आपल्याला येणार आहे. आता 13व्या अध्यायामध्ये सगळं प्रकृती पुरुष याचंच वर्णन आहे, त्याचा नावच त्याचं असं आहे 13व्या अध्यायाचं.
म्हणजे 13व्या अध्यायामध्ये आणि 15व्या अध्यायामध्ये पुरुषोत्तम योग, क्षेत्र क्षेत्रज्ञ योग हे सगळे आहेत. मग ते सगळं कसं आहे, ज्ञानाचं वर्णन त्याच्यामध्ये आहे. आणि ती जी भक्ती आहे, ते जे ज्ञान आहे ते निर्गुणाची उपासना करण्यासाठी आहे. आणि हा सर्व कर्मफलत्याग हा सगुणाची जे उपासना करतात त्यांच्यासाठी सांगितलेला आहे. म्हणजे शुद्ध सगुणाची उपासना शेवटी निर्गुणोपासनेतच बदलत असते. हेही त्यांनी सांगितलं आहे की सगुणाची पायरी करून निर्गुणाकडे जायचं आहे. म्हणजे निर्गुण खोटं नाही, निर्गुण खोटं नाही आहे किंवा अवघड आहे म्हणून ते करायचंच नाही असंही नाही आहे, तर तिथपर्यंत जायचंच आहे. आणि प्रत्येकाचा प्रवास तिकडे होतच असतो म्हणे. हळूहळू या जन्मात नाही पुढच्या जन्मात, अनेक जन्मानंतर तिथेच पोचायचं आहे. उत्तरोत्तर प्रगती ही होतच असते. आणि त्यामुळे सर्व कर्मफलत्याग करणारा जो भक्तोत्तम आहे तो अतिशय श्रेष्ठ असतो. आणि त्या भक्तोत्तमाची लक्षणं, उत्तम भक्ताची लक्षणं आपल्याला आता 13व्या अध्यायापासून सुरू, 13व्या श्लोकापासून सुरू होतील. हा 12व्या श्लोकापर्यंत आपण आलो. आता 13व्या श्लोकापासून सगळी उत्तम भक्ताची लक्षणं सांगितलेली आहे की सर्व कर्मफलत्याग करणारा हा उत्तम भक्त कसा असतो. अद्वेष्टा सर्वभूतानां मैत्रः करुण एव च निर्ममो निरहंकार समदुःख सुखक्षमी. हे सगळे एक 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 श्लोक आता आपण पुढच्या वेळेपासून बघू. त्यांनी सांगितलं आहे की या 7 श्लोकांमध्ये म्हणजे 13 ते 19 आणि शेवटचा श्लोक हा परत भक्तियोगाचं महात्म्य त्यांनी त्या श्लोकात सांगितलं आहे 20व्या श्लोकात. पण 19 पर्यंत जे श्लोक सांगितलेले आहे या 7 श्लोकांमध्ये उत्तम भक्ताची जवळजवळ 39 लक्षणं सांगितलेली आहे. अद्वेष्ट आहे, सर्वांशी मैत्री करणारा आहे, सुहृद आहे, दृढनिश्चयी आहे, संतुष्ट आहे, सततम योगी आहे. हे सगळी लक्षणं आपण आता पुढच्या रविवारपासून बघूया. अतिशय सुंदर असं हा 12वा अध्याय फारच छान आहे. आतापर्यंत आपण त्याचं सगळं विवेचन आतापर्यंत तरी केलेलं आहे, ते सगळं तुम्हाला समजलंच असेल असं मी समजते. आणि
गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा. गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा.
गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा म्हणजे आता त्याच्यानंतर आपण भेटणार आहोत. शुक्रवार शनिवार आहे गोकुळाष्टमी, गोपालकाला. मग त्याच्यानंतर रविवारी आपण भेटू. त्यामुळे झालेलं विवेचन, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करते, त्याचंच त्याला अर्पण करते. तुम्हा सर्वांना नमस्कार करते आणि या ठिकाणी मी थांबते.
शुभेच्छा दे गोकुळाष्टमी. गोकुळाष्टमी.
गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा सगळ्यांना. ओम तत्सत् श्रीकृष्णार्पणमस्तु.